लक्ष्म्यांची बाळ ह्यांना बसवायच्या आत्या.
उद्या खा. हम्म.
<laughs> तुम्हीच म्हणला ना आता.
लक्ष्मीची बाळ ह्यांना काय करायचं, जग घालायचं, टोप्या घालायच्या आणि लक्ष्मीची बाळ.
<laughs> हा. आणि गॅलरीतले पण बघा कालच स्वच्छ करून घेतलं, इथं भरपूर सामान होतं. तर आता बघा दुपारच्या वाजल्या तर दोन आणि आता माझं सगळं काम झालंय. म्हणजे सकाळी माधव भाऊची सकाळच्या पारीच गेलं बघा गावाकडे, मग त्यांना नाश्ताही करून दिला, लवकर उठले होते, कपडे धुणं भांडे सगळं झालं. आणि झालंय काय सामान आणलं नाही आणखी, म्हणजे महालक्ष्म्यांचं पदार्थ करायचे बघा, म्हणजे फराळाचं म्हणतात बघा फराळ, ते करायचे. पण ह्यांनी सकाळपासून दुसऱ्याच कामात आहेत, त्याच्यामुळं सामान आणायचं राहिले. म्हणलं आता बाकूर करावं, घरात खोबरं बघा शिल्लक होतं जास्त, म्हणलं आपलं उद्या एका दिवसात काय सगळं होणार नाही, म्हणून म्हणलं जे सामान आहे आहे ते सगळं थोडं थोडं करून ठेवा. म्हणून बघा मी आता घेतले खोबरं खिसायला. तर आता सुरुवात केली खिसायला बघा, म्हणलं बाकूर करा, गरा पण आहे घरात, छोटा पण आहे आणि मोठा पण आहे, जे पाहिजे ते घ्यायचा आणि बाकूर करून ठेवते. तोपर्यंत ह्यांनी सामान आणतात. ह्यांनी गेलात बाहेर गणपतीकडे गेलात बघा. आणि भाऊजींचा पण फोन आलता, लोकेशन बघायला जायचं लवकर ये म्हणून. तर सकाळपासून ह्यांच्या पण मागं गडबड आहे, म्हणून म्हणलं लय नको सामानाचा हट्ट करायला, आणता येईल थोड्या वेळाने नाही तर संध्याकाळी, तोपर्यंत आपलं बाकराची तयारी करा करंजा करण्यासाठी. तर मी आता करणार आहे करंजा चार पाच वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी करणार सामान आणल्यानंतर शंकरपाळ्या. आणि हे काय लय वेळ लागत नाही ह्याला, फक्त लाडूला बघा जास्त वेळ लागतो.
मला शंकरपाळ्या लय आवडतात.
आवडते ना? हम्म. देवबाप्पाला पण करायचे आणि खायला पण मोदक पण करायचं.
मोदक.
लाडू करायला घेतलं ना, त्या लाडूच्या शेवाचं बघा मोदक करता येतात, त्याचं एक छोटं छोटं एवढं एवढं मोदक करायचं आहे का नाही, आणि गऱ्याचं एक म्हणजे देवापुढं महालक्ष्म्यापुढं ठेवायला बघा भारी पण वाटतं आणि करावं पण लागतं बघा, तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
तर म्हणलं चला आपली तयारी करा आणि करायला लागावं थोडं थोडं, आहे ना राधा?
हा.
आणि उद्या मग सगळं बाहेरचं गॅलरी धुवून घ्यायची, परवा दिवशी गौरया आणतात बघा घरात. मग म्हणलं एका दिवसात सगळं होणार नाही, स्वयंपाकाचं आणि घरदार धुणं हे तसं रोज पुसून घेते, पण म्हणलं आपलं स्वच्छ करून घ्यावं, आहे का नाही राधा?
हा.
आणि एक सांगायचं होतं, दुर्गा सकाळपासून बघा बाहेरच खेळते, ती भुगतान सगळे पळून गेले, ओम कृष्णा आणि दुर्गा सारखी मंडपात जाऊन बसत गणपती पशी.
मंडप आणि मंडप बसलाय. काय जा का मम्मी मंडप दाखवाय.
बळच आणावं लागतं ह्यांच्या पोटाला खायला घालाय. नको परत दाखव, तिथं काहीतरी काम चालू.
आणि आता काही बोलायचं.
आणि किसनीच मला पट्टापट्टाच किसायला येणार, लय वेळ लागतोय किसायला, पटापटा खिसून होईनाच या, ह्याला लय वेळ लागतो, ह्याला जास्त वेळ जाणार, बाकीच्याला नाही बघा कशाला. एकदा बाकर करून घेतला ना बाकीचं सगळं पदार्थ होतात.
तर आता बघा माझं खोबरं खिसून झालंय. लय वेळ गेलं खोबरं खिसायला, उरकतच नव्हतं. किती पण पटापटा खिसलं तरी उरकतच नव्हतं खिसायला. तर इथं खोबरं खिसून झालंय बघा. दीड ग्लास खोबरं घेतलंय खिसल्याला, म्हणजे खोबऱ्याचा किस. आणि इथं दोन ग्लास गरा घेतलाय. इथं घेतली विलायची, काजू आणि इथं साखर, एक ग्लास साखर. म्हणलं बघा एवढे साखर टाकून किती गोड होते. मला काय माप गावाना झाले, कारण बाकर मी थोडाच करायला लागले त्याच्यामुळं. तर बघू थोडं सपक लागलं तर वरनं आणखी साखर कुठून टाकता येईल. ही साखर बघा कुठून टाकायची आहे. मोठी साखर आहे ना, मिक्सरला बारीक करायची. कढई ठेवले तापण्यासाठी इथं. तर आता चला मी घेते गरा भाजून आणि भाकर करून घेते आता. दुर्गा खेळते बाहेर गणपतीपाशी, लेकरं सकाळपासून बाहेरच येतं, खाण्यापिण्या पण त्यांचं ध्यान नाही बघा. आणायला गेले होते म्हणलं टायलीमधनं पडन ट्रॅक्टरमधनं, पण लेकरांमधनं येईनाच, लेकरं येणार म्हणून ती पण येईना, लय भीती वाटते तरी येडं घालते त्याच्यापाशी. कढई मस्तपैकी तापली, चला तेल टाकून गरा भाजून घेते आता. आलाय खेळून ओम, दुर्गा माव तिथंच ठेवली काय? अरो सकाळपासून बाहेर खेळताय, चार वाजल्या तरी लेकरं आणखीन बाहेरच खेळतात. हाय का दीदी पण हाय.
दीदी पण आहे बाहेर.
दीदी सागर दाजीला लावायचं नाही ना घरी आज? शंभू दाजीला, सागर दाजीला हाय लावायचं नाही म्हणतोय, अजिबात घरी लावायचं नाही.
मी नाही लावला.
बांधून ठेवायचं हाय का नाही? जायला लागल्या ठेवायचं का बांधून? बसा की सागर जेवायला.
नुसतं ह्याला जाऊन.
कोण ए चल इकडे. हो का उठ उतरली बघा आताशी. किती वेळ झाला ह्याला हाका मारते, आणाय जाते, उतरत नव्हती. लेकरं आले की उतरली, लागली रडाय. चला तिला आणते आता. आता बघा दुर्गा मामा मला बाकूर करू लागते. होय दुर्गा, वैताग द्यायला लागली, रडायला लागली म्हणून तिला नादी लावली खाण्याच्या. खोबर साखर दिलंय खायला तिला. आणि इकडं आपला गरा मस्तपैकी भाजतोय बघा. हाय ना दुर्गा माव, तुम्हाला बाकर करू लागते ना माझं पिल्लू किती छान हसतंय. पप्पा आलं, पप्पा आलं. आता पप्पाला ना पडदिस ना सामान आणा. आला वे. <laughs> मला राहिले होती म्हणून कोणते आणून द्या बाकरमध्ये टाकाय. आता गरा पण भाजून घेतला सगळा आणि खोबरं पण थोडंसं भाजून घेतलंय, म्हणजे लय पण नाही भाजलं बघा, एवढं असं भाजलंय आबळ गबळ. आणि काजू विलायची आता मी बारीक करून घेते आणि बाकर तयार करून घेते बघा. तर साखर पण आहे. आणि इकडं बघा आपली दुर्गा माव झोपली, सकाळपासून खेळते, पाच वाजल्यात आणि आताशी झोपली. खेळून खेळून कंटाळली बघा, झोपली या. आणि इथं पाहू शकता मस्तपैकी आपला बाकर करून तयार झालाय बघा. आणि मस्त वास सुटली विलायची आणि काजू खोबरं पिठी साखर, म्हणजे साखर बारीक करून टाकली, सगळं विलायची सगळं बारीक करून सामान टाकलं. आता बाकर करून तयार आहे. एक भरणी भरून बाकर झालाय, अर्धी ताटली झालाय. तर बघा पाच वाजल्या, मी दुपारपासून बाकर करते लेकरं बघत बघत. चला आता पीठ मळते करंजाला आणि आता ह्यांनी गेला सामान आणा. आणि संध्याकाळी करून घेते शंकरपाळ्या.
स्वयंपाकी झाल्यानंतर. आता थोडीशी भांडी घासायची आणि मोदक करायच्यात गणपतीला. तर तोपर्यंत सहा सात वाजतात. संध्याकाळी शंकरपाळ्या करायच्या. आणि थोडासा व्हिडिओ मागच्या दोन दिवसातला माझा आहे, तो पण मी आत मिसळते पुढं. फक्त हे आधी टाकते आणि तो पुढं टाकते. ते पण बघा मी घरदार स्वच्छ केलेलं. तर सकाळी बघा पूजा हे केली देवाची, महादेवाची पूजा केली ती आणि ते व्हिडिओ पण मी अपलोड केला होता, तुम्ही बघितला असं. म्हणलं आता संध्याकाळच्या टायमाला थोडासा व्हिडिओ घ्यावा. जवळजवळ आता पावणे सात वाजल्यात बघा आणि मी आता चहा ठेवलाय. ह्याच्या आधी मी काय काम केलं ते सांगते तुम्हाला. तर बघा आता दोन तीन दिवसांनी महालक्ष्मी बघा आणि उद्या आहे गणपती. उद्या गणपती बसवायचा. म्हणलं आता सगळं घरदार स्वच्छ करा. आधी स्वच्छ होतं बरं का, पण घरात बघा जाळ्या झाल्या हॉलमध्ये थोड्या थोड्या बघा कुठं कुठं कोपऱ्याने, तरी मी सारखं काढत असते. मग काय करमत पण नव्हतं मगाशी. आत्या पण मोबाईल बघत होत्या, राधू पण झोपली, दुर्गा पण झोपली होती. म्हणलं काय करावं काय करावं म्हणून हॉलमधला सगळा राडा काढला, सोपंही ओढलं, सगळं नीटनाटकं केलं, सगळं कपाटी सगळं पुसून घेतलं आणि रूम पण. फक्त राहिला आता किचन इथं एवढं कडला, तिकडलं बाकीचं सगळं घेतलं नीटनाटकं करून. चला आता चहा पण मस्तपैकी उकळलाय आणि इकडं आणलं होतं ह्यांनी मागाशी खायला उपासाचं. आज त्यांनी सांगितलं होतं, आणलं बघा राजगिराचा लाडू, चिप्स, केळीचं तिखट आणि मिठाचं शेंगदाणा. पिहू आली का? आप्पा सकाळी घरी गेलो होतं दुपारी बघा, कृष्णाला आणल्यानंतर दुपारनं घरी गेलतं, आता शिका आल्यात. तरी म्हणलं कसं काय आलं तर आत्याला न्यायला आल्यात. राहू द्या म्हणते तर चलन चलच करतात. हाय पिवडे, माझी पिवडी, माझी पिवडी कशी पळते तुरु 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 तुरु. आजी म्हणा राहा, आजी तू राहा बर का पिहू. कशाचा राग आला, बाटली टाकली खाली. का ग बाबू आता चहा प्यायचं, चहा चहा बिस्किट खायचं. काय वाहते मागते बघा, बाटली उघडा झाकण दे, मी उघडते दे. अगं माझा बाबू पाणी प्यायचं. हा उकळतंय की. आजीने गन पावडर केलं पिहूला. चला आता चहा देते प्यायला आणि मी पण घेते ह्यांच्या बरोबर, दोघांबरोबर. मग अशी भांडी घासली होती आणि होतं त्या टायमालाच किचन सगळं आवरलं होतं. आणि इथल्या जाळ्या काढायच्या सारख्या होत्यात, काढलं तर ह्या खिडक्यांना घासताच येत नाहीत, ह्या खिडक्या लय खराब आहेत. चला आता स्वयंपाक करायच्या आधी इथल्या जाळ्या काढून घेते. आणि बाहेर बघा किती भारी दिसतंय, सगळं स्वच्छ करून घेतलंय, जेसीबीने सगळं नीट नाटकं केलंय पैसे देऊन. कसं चाललंय इकडं? एक कशी बसली जोडी काय हो, तुला काय कळालं ग? लक्ष्मीची बाळ ह्यांना बसवायच्या आत्या, तुम्हीच म्हणला ना आता.
लक्ष्मीची बाळ ह्यांना काय करायचं, घालायचं, टोप्या घालायच्या आणि लक्ष्मी बाळा बसायचं.
हा तसलं असतात की मोठं आपण वरती बसवतो आणण्यावरती आणि त्यांची म्हणजे पहिले महालक्ष्मी असतात ते बाळत म्हणजे त्यांची लेकरं ते आपण खाली बसवतो पाटावर, त्यांना कपडे घालून फ्राके घालून.
मोहर मोहर बाळा बसवायचं. हम्म.
हाय दुर्गा तशी बघा ही दोघ जणी बसवायच्या, एक एकीकड ही एकीकड.
ए, सगळी बिस्किट खावा, तसं अर्धा अर्ध ठेवायचं नाही.
हाय दुर्गा माव पिवड्या बसवायची ना महालक्ष्मी बारकुशी बारकुसा मुकोटा.
खावा.
आणि इथं बघा देवाला केली वात उदबत्ती, चहा करायच्या आधीच केली होती. दुर्गा कुठं निघाली? आपण आजीला ठेवलंच नाही. बाय बायच कर सारखी सारखी बाय बाय. जुना काय लांबच्या गावाला चालली चालली माग लागून, ती पण आहे तिथं. <laughs> तर इथं पण जाळ्या झाल्या होत्या मग अशा रूममधल्या पण सगळीकडल्या ए टू झेड कोपऱ्यातल्या जाळ्या काढल्या, एकदम स्वच्छ केलं. आणि बघा मागच्या चार पाच दिवसात मी इथला सगळा पसारा काढला. मोकळी बॉक्स ह्यांनी ठेवली होती विनाकारण, नको म्हणलं तरी ठेवली होती, उगा ऐकत नाहीत काय ना. त्यांनी बाहेर गेलं की मी सगळा राडा काढला आणि किचनच्या तिकडं माळ्यावरती टाकला किचनमध्ये. तर सगळं व्यवस्थित इथलं पण ठेवलंय. त्यात आहे बरं का त्या बॉक्समध्ये सामान, ते म्हणून तिथं ठेवलंय बघा मी. आणि ती बाहुली आणि कपाट केलेलं महालक्ष्मी पुढे ठेवाय छान आहे बघा. तर तिथल्या पण जाळ्या हे काढल्या, सगळं स्वच्छ केलंय. आज मागापासून तीच करते, सगळीकडलं नीटनाटकं ठेवलंय व्यवस्थित. आणि इकडं पण जाळ्या होत्या बघा, त्या पण काढल्या. आणि काल इथलं कालच इथलं नीट केलं होतं, लय फुफुटा बसला होता का त्या वायऱ्यांवर ह्याच्यावर. सगळं नीटनाटकं केलं इथलं कालच. कपाट हे पुसलं. राधू झोपली, राधू काय उठली नाही आणखीन. आणि इकडं दाखवते. खरं तर बघा इकडं हॉलमध्येच खूप भरपूर जाळ्या झाल्या होत्या चौकड, अशा कोपऱ्या कोपऱ्याने, असं दुसरीकडं नव्हत्या, फक्त कोपऱ्याने होत्या, ते पण स्वच्छ केलं. आणि ह्या लाईटीवरती एक आणि ह्याच्या पडद्याच्या पाठीमागे एक, इथं पण सगळं स्वच्छ करून घेतलं एकदम. आणि कपाटाचा फुफुटा सगळं काढलं, फुलं पण झटकली, फुफुटा बसला होता. फक्त इथलंच पुसायचं राहिलंय, चहा करायच्या नादात राहिलं ते बघू उद्या सकाळ. सगळं स्वच्छ करून घेतलं. आता थोडंसं जरा स्वच्छ दिसायला लागले, फ्रेश वाटायला लागलंय. सगळं नीटनाटकं केलंय बघा इकडलं पण. आणि सोपं काढून सगळं झाडून हे काढलं, खिडक्याच्या मागचं पण जाळ्या काढल्या, आतनं बाहेरनं पण काढलं. खूप वेळ गेला माझा. आणि सगळं नीटनाटकं ठेवलंय, सगळं पुसून हे घेतलं, कवर पण झटकलं, सगळं बाजूलाच काढलं होतं. वेळ गेला भरपूर जरा. किचन पण नीट केलंय ते दिवशीच, पण खालचं ते फरशी घासायचे सामान काढून उद्याच्याला. रोज एक एक सामान काढते, नीटनाटकं करते. राधुडी माझी झोपली, चार वाजता ट्युशनवरनं आली, जेवण केलं आणि झोपली. आणि गॅलरीतले पण बघा कालच स्वच्छ करून घेतलं. इथं भरपूर सामान होतं, पाईप कुठं नळ्या कुठं काय, कालच नीटनाटकं केलं आणि पुसून घेतलं. इकडं सगळं व्यवस्थित लावून घेतलंय. सायकल पण लावली होती बरोबर, पण ह्यांनी काढली दुपारी सायकल. सगळ्या ह्या कोपऱ्यात लावलंय, ढीग रचून ठेवलाय. इकडं गणपतीचा मंडप टाकायची तयारी चालू आहे.